INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अंबरनाथ नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस अंतर्गत प्रभाग क्रमांक अठ्ठावीसच्या भारतीय जनता पक्षाच्या नगरसेवक पदाच्या अधिकृत उमेदवार पूनम राकेश पाटील या मोठ्या मताधिक्याने विजयी झाले असून गत अनेक दशकांपासून पाटील परिवाराच्या माध्यमातून करण्यात आलेली विविध सामाजिक कार्ये तसेच राबवण्यात आलेले अनेक उपक्रम किंबहुना प्रभागातील नागरिकांना मूलभूत सुखसुविधा उपलब्ध व्हाव्यात याकरिता भारतीय जनता पक्षाच्या झेंड्याखाली करण्यात आलेली अनेक आक्रमक आंदोलने तसेच प्रामुख्याने भारतीय जनता पक्षाचे राज्यातील सर्वोच्च नेतृत्व तथा लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्री पदा कार्यकाळांतर्गत असणारा स्वच्छ तसेच पारदर्शक लोकाभिमुख कारभार तथा कार्यप्रणाली तसेच प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची संघटनात्मक बांधणी याच प्रमुख महत्वपूर्ण मुद्द्यांच्या अनुषंगाने आपला विजय सुकर झाल्याचे प्रभाग क्रमांक अठ्ठावीसच्या नवनिर्वाचित भारतीय जनता पक्ष नगरसेविका पूनम राकेश पाटील यांनी स्पष्ट केले. तसेच पक्ष नेतृत्वाकडून तथा जनतेच्या माध्यमातून टाकण्यात आलेल्या जबाबदारी तथा विश्वास सार्थ ठरवीन अशी प्रतिक्रिया व्यक्त करताना नवनिर्वाचित भारतीय जनता पक्ष नगरसेविका पूनम राकेश पाटील यांनी मोलाचा हातभार लावणाऱ्या संपूर्ण पालेगाव परिसरातील स्थानिकांचे तथा प्रभागातील मायबाप जनतेचे विशेष आभार मानले. तसेच आपल्या पुढील नगरसेवक पदाच्या कार्यकाळांतर्गत प्रभागाचा सर्वांगीण विकास हेच प्रमुख उद्दिष्ट असून आगामी काळात सदर प्रभागांतर्गत हाती घेण्यात येणाऱ्या अनेक विकास कामांच्या अनुषंगाने सदर प्रभागाचा चेहरा मोहरा बदलणार असल्याची स्पष्टोक्ती नवनिर्वाचित भारतीय जनता पक्ष नगरसेविका पूनम राकेश पाटील यांनी व्यक्त केली. Bureau report, India Times News.
वहिनी, आज अ, मोठ्या मताधिक्याने तुमचा विजय झालेला आहे भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून उमेदवार म्हणून, काय सांगाल आणि कसं पाहताय आपल्या विजयाकडे, कसा जल्लोष आहे?
तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की आज आज अंबरनाथ पालेगाव ज्या लोकांनी मला एवढा सपोर्ट केला त्यांचे खूप खूप आभार. आज मी एकटी जिंकलेले नाही, माझा पूर्ण पालेगाव अंबरनाथ आजी माझ्या अशीच साथ, असाच आशीर्वाद सर्वांचा राहू द्या. धन्यवाद.
आपण आपण प्रामुख्याने ज्या मुद्द्यांवर लढवलं, आता लोकांची सुद्धा अपेक्षा वाढलेली आहे. आज आपण नगरसेवक म्हणून आज आपण पदावर कार्यरत राहणार आहोत, तर आपण लोकांना आता जे हे मतदान केलेले याबाबत आपण आता काय सांगाल त्या हिशोबाने?
अं, त्यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे त्यांना मी एवढं सांगू शकते सांगू इच्छिते की मी हे काम आज, अ, मैं बातें कम काम ज्यादा करना चाहती हूँ, वादे कम सपनों में हकीकत को बदलना. मैं पूनम राकेश पाटिल इस समाज को, इस एरिया को नया आकार देना चाहती हूँ.
पुढे थोडं.